नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आज आपल्यासाठी आणि आपल्या देशासाठी खूपच महत्त्वाचा दिवस आहे. आज वोटिंग आहे आमच्या इथे आणि अ, वोटिंगसाठीच मी चालले आहे. सकाळची वेळ आहे, पटकन जाऊन येते, म्हणजे उन्हाच्या आधी आपलं अ, टेन्शन नको ऊन वगैरे लागायचं. तर अ, मतदान हा आपल्या प्रत्येकाचा, प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि अ, कोणीही असं करू नका की सुट्टी आहे म्हणून फाय बाहेर फिरायला गेलात हे ते. जरी तुम्हाला जायचं असेल ना, वोटिंग करून जा मस्तपैकी. जसं आपण इतर सण साजरे करतो तसेच आपला देशाचा हा सण आहे. कोणाला वोट करायचं अ, ते मी सांगणार नाही, ते प्रत्येकाचा स्वतःचा अ, म्हणजे तो डिसिजन आहे. पण अ, मतदान अवश्य करा. वोट आपलं अ, बहुमूल्य आहे, म्हणजे खूप ते मूल्यवान आहे, ते अजिबात वाया जाऊ देऊ नका. बरेच जण गावी वगैरे गेले असतील, पण बघा ही संधी जी आहे ती आपल्याला रोज रोज भेटत नाही. तर त्यामुळे आपल्या अ, अधिकाराचा पूर्ण उपयोग करा आणि वोटिंग करून या. मी पण करायला चालली आहे. हे बघा, मी आता वोटिंग करून आलेले आहे. तर अजिबात गर्दी नव्हती, त्यामुळे पटकन जाऊन आले. पण एक बॅड न्यूज आहे की बऱ्याच लोकांची मतदान यादीमध्ये नाव नाही आहेत. आता हे कसं झालं माहिती नाही, पण अ, माझ्या दादाचं नाव पण नव्हतं लिस्टमध्ये, माझ्या सासूबाईंचं पण नव्हतं, त्यामुळे त्यांना वोट करता आलं नाही. आता असं नाही की हे फर्स्ट टाईम करतायत आणि मग असा गोंधळ होतो. नवीन नवीन ज्यांचं का वोटिंग I D आलेले असतात त्यांचं होतं असं बऱ्याचदा, पण इतके वर्ष झालं वोटिंग करतात. आता माझ्या सासूबाई तर कधीपासून करतात आणि त्यांचं यावेळेस नाव नाही, तर हे खरंचच अ, म्हणजे आश्चर्यकारकच होतं. आम्ही तिथे गेल्यानंतर म्हटलं असं कसं, तर अ, त्यांना आधार कार्ड पण दाखवलं, सगळं दाखवलं, पण ते म्हणे नाही ना, ना नाव नाहीच आहे तुमचं यादीमध्ये, तर त्यामुळे तुम्हाला करताच येणार नाही. तर आमच्या घरातच दोन जणांची नावं नाही आहेत, तर असे कितीतरी असतील. तर ते म्हणे ट्वेंटी पर्सेंट की अकरा हजार असं काहीतरी लोकांची नावं नाही आहेत, त्यामुळे मग वोटिंग करता येणार नाही आहे त्यांना. तसं का झालं माहिती नाही, पण आता आपण तरी काय करू शकणार. पण हे खूप चुकीचं आहे. अ, जो आपला हक्क आहे तो आपल्याला जर अ, नाही मिळाला तर खरंच खूप वाईट वाटतं. माझ्या सासूबाई तर सकाळी आठ वाजल्यापासून रेडी होऊन बसल्या होत्या की जायचे जायचे, आणि नंतर त्यांना समजलं की अ, नाही करता येणार वोटिंग. तर तुमचं पण कोणाचं असं झालं असेल तर नक्की सांगा, आणि काय गोंधळ आहे काय माहिती नाही. तर चला, आमचं तर वोटिंग झालेलं आहे.